भारतीय जनता पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष राजू पाटील राजे, स्वागत आहे साहेब तुमचं.
नमस्कार.
म्हणजे सुरुवातीला आम्ही बघत होतो तुम्ही राजू पाटील राजे एवढंच लिहित होता, मध्यंतरी फेसबुकवर आम्ही बघितलं की मग भरत राजे ॲड झालं. काय नेमकं नाव काय आहे? प्रमोशन तिथेच का रुकलं? जिल्हा सगळ्यांना वाटत होतं की तुम्हाला जिल्हाध्यक्षपद मिळेल, का नाही का? किंग मेकर हा जो शब्द आहे हा कुठेतरी खटकला, याच्यामुळे थांबलं. तुम्हाला वाटतं तुम्ही किंग मेकर होते या सगळ्या भूमिकेमध्ये? निवडणूक झाली, काही महिने गेले, त्यानंतर अशी चर्चा होते की राजू पाटील राजे आणि ज्यांच्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं ते श्याम खुडे यांच्यात कुठेतरी मध्ये दरी आली, खरंय का? दिवंगत आमदार होते राजेंद्र पाटील, त्यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे, त्यांच्याशी कसे रिलेशन होते?
पाटणी साहेबांसोबत चांगले, स्वर्गीय राजेंद्र पाटणी साहेबांसोबत चांगले संबंध होते माझे. शेवटपर्यंत छोट्या मोठ्या निर्णय सुद्धा ते मला आम्ही डिस्कस करून चर्चा करून करत होतो.
मग या सगळ्या गोष्टीची जाणीव गायक पाटणींना नाही का? एक मंच होता राजश्री पाटील यांचा आणि तेव्हा तुमच्यात आणि गायक पाटणी यांच्यामध्ये काही खटके उडाल्याचं आम्ही पाहिलं होतं. काय झालं होतं नेमकं तेव्हा, कशामुळे हे सगळं घडलं होतं?
तर मी ह्या सगळ्या गोष्टी सहन करू शकत नाही, कारण उद्या त्यावेळेला जर मी आवाज उठवला नसता तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याबद्दल, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याबद्दल अशी चीड निर्माण झाली असती किंवा कार्यकर्त्याला असं वाटलं असतं की आमच्या मागे कोणी उभं राहणार नाही.
गायक पाटणी तयारी करत होते कारंजामधनं, लगेच तुम्ही तिकडे पण दावा केला, मग ते ह्या सगळ्या भांडणाचा परिणाम होता की आपल्याला तिकडे पण आता कारंजामध्ये पण दावा करायचा?
मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं की त्यापेक्षा 20,000 मतं मी जास्त घेऊन निवडून आलो असतो.
राजू पाटील राजे को इतना गुस्सा क्यों आता है?
मी कधीही कोणतीही विधान परिषद स्वतः मागितली नाही. याची जर चर्चा होत असेल तर मला असं वाटते माझ्यासाठी, एका छोट्या कार्यकर्त्यासाठी मोठी गोष्ट आहे.
विशेषतः वाशिम नगर परिषद जी OBC साठी राखीव आहे, तुम्ही तयारी करतायत का घरचं कोणी या निवडणुकीत ऑप्शन देणार आहे?
नाही.
त्या दोन ऑप्शन पैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे, देवेंद्र फडणवीस की राज ठाकरे?